सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ आज मनमाडमध्ये महाविकास आघाडी यांच्याकडून काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले. बदलापूरमध्ये तीन वर्षीय चिमुकलीवर शाळेत अत्याचार करण्यात आला. चिमुकलीला त्वरित न्याय मिळत नसल्यामुळे आंदोलन करणे यांच्याकडून महाराष्ट्र बंद की हाक देण्यात आली होती. परंतु कोर्टाच्या निर्णयात बंद मागे घेतल्यास आला व त्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट व काँग्रेस पक्षातर्फे काळ्या फिती लावून मनमाडमधील एकात्मक चौकात भर पावसात आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक विजय करे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश धात्रक, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष सुधीर पाटील, संतोष बळीद, काँग्रेस शहर अध्यक्ष नाझीर शेख, नितीन वाघमारे, गोटू केकाने, राजू सांगळे, पंडित सानप इतर कार्यकर्ते आंदोलनात सहभागी होते. जागर जनस्थानसाठी क्रांती आव्हाड, मनमाड.